सावधान! भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना कळविण्यात येते की उजनी धरणाच्या वरील बाजूस असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत असून उजनी धरण जलाशय दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शहाऐंशी टक्के क्षमतेने भरले आहे. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये सायंकाळी पाच वाजता वीस हजार क्युसेक्सने सुरुवातीला पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तरी भीमा नदी काठच्या सर्व नागरिकांना याद्वारे सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीमधील शेतीपंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलविण्यात यावेत. कृपया सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी व पाटबंधारे विभागास सहकार्य करावे ही विनंती.